फक्त दोन महिन्यात आपल्या PERNEM LIVE digital चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. PERNEM LIVE, तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. PERNEM LIVE.
जाणकार म्हणतात. काही कलाकार मात्र असे असतात ज्यांना अशी एखादीच नाही तर संगीत विश्वातील अनेक अंगे, जसे की सूर, लय, ताल, या संगीत विश्वातल्या अनेक अंगांनी ते इतके समृद्ध असतात की त्यांचं नाव अजरामर होतं. आणि असंच एक नाव ज्यांचं अवघं जीवन, ज्यांची सांगीतिक कारकीर्दच गाभाऱ्यागत पुनीत अशी होती, असं नाव म्हणजे पंडित श्रीधर पार्सेकर. पंडित श्रीधर पार्सेकर हे प्रख्यात उपाध्ये हेही आपल्यामध्ये उपस्थित आहेत. खरं तर कार्यक्रमाचा एक औपचारिकपणा म्हणून खास निमंत्रित किंवा विशेष आमंत्रित अशी आपण त्यांना लेबल लावतो, पण खरं सांगायचं म्हणजे पंडित श्रीधर पार्सेकर यांच्या या जन्मभूमीत इथे येऊन त्यांच्या स्मृतींना मानवंदना देण्यासाठी पंडित अतुल कुमार यांनी स्वतः पुढाकार घेतला. ते आणि त्यांचे शिष्यवृंद आज आपणा सर्वांना एक सुंदर अशी सांगीतिक मेजवानी या कार्यक्रमाच्या निमित्ताने देणार आहेत. त्याचप्रमाणे आमच्यामध्ये उपस्थित आहेत ज्येष्ठ कोकणी साहित्यिक आणि नाट्यकर्मी श्री शशिकांत पुनाजी सर. त्याचप्रमाणे एक महत् जे जी माहिती आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे ही गोष्ट की पंडित श्रीधर पार्सेकर यांचं पार्से हे जन्मगाव. पार्से
यांचा जन्म एकोणीसशे वीस साली पार्से गावात झाला. त्याच्यानंतर ते त्यांचं घराणं जसं होतं की ते संगीतमय होतं, तर त्यामध्ये श्रीधर हा सगळ्या प्रकारे काय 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 करायचं. त्यांचे वडील जे होते श्रीधरांचे, ते कीर्तनकार होते. तर हे त्यांच्याबरोबर जाऊन त्यांनाही साथ करायचे, हार्मोनियमवर साथ करायचे, असं हे सगळं चाललेलं बघून त्यांचे काका परशुरामबुवा पार्सेकर यांनी श्रीधरांना मुंबईत नेलं आणि तिथं नेऊन त्यांना संगीत शिकण्याची संधी श्रीधर लवकरच तयार झाला. अनेक कार्यक्रम त्यांचे व्हायला लागले आणि आता थोर मोठ्या गाड्याच्या हे स्मृती संमेलन आता त्यांची पुण्यतिथीनिमित्त इथं जो हा कार्यक्रम होतो त्याबद्दल अभिमान वाटतो. पारशेगावामध्ये गेली वीस वर्ष, आधी वीस वर्ष आम्ही संगीत संमेलन केलं, त्या देशातले जवळजवळ ऐंशीपेक्षा अधिक मोठमोठे कलाकार आम्ही गावात आणले आणि त्यांचे कार्यक्रम त्याशिवाय गोव्यातले कार्यक्रम होते आणि त्या सगळ्या संगीतकार अमुक अमुक अशी सगळी माणसं होती. परत हा कार्यक्रम पाटलाचा सुरू व्हावा अशी माझी एक प्रामाणिक इच्छा आहे आणि पारशेगावचे लोक सुरू करतील अशी मी आशा बाळगतो. पु ल देशपांडेने एक सांगितलेली गोष्ट फक्त मी थोडके दोन मिनिटात सांगतोय. पु ल देशपांडे म्हणाले होते की पुण्याच्या नववाणी केंद्रावर श्रीधर पार्सेकरांचं फोटो लावायचा होता आणि ते तो फोटो पु ल देशपांडे गेले. तर त्या ठिकाणी ते सांगत असताना त्यांनी एक थोडं एक छानसं छोटं हे सांगितलं की एक श्रीधर पार्सेकरांची मैफल चालू होती आणि त्या मैफलीला एक प्रख्यात तबलजी होते. ते प्रख्यात तबलजी तबला वाजवत श्रीधर पार्सेकर जसं वेगवेगळ्या प्रकारच्या व्हायोलिनवर हे करत होते, तर त्यालाही वाटलं की आपणही प्रसिद्ध तबलजी आहे, आपलीही कला आपण सादर करावी आणि वेगळे वेगळे काहीतरी वाजवायला लागले. श्रीधर त्यांना म्हणाले,
सन्माननीय प्रमुख पाहुणे आदरणीय अनिल सामंत सर, मराठीतील थोर साहित्यिक, तसेच या कार्यक्रमाला आज आपल्याला उपस्थित असलेले त्यांचं स्वागत करायला उपस्थित असलेले असे दीनानाथ देसाई, आपले आनंद देसाई, प्रकाश कांदोळकर, जयराम पाळणी, तसेच समोर ह्या कार्यक्रमास उपस्थित असलेले आपले पारसेगावचे सरपंच अजय कळंगुटकर, माजी जिल्हा पंचायत कर्मचारी सदस्य अरुण मानकर, अनेक या भागातले रसिक पंडित अतुलजी यांचीच होती आणि ती आज साक्षात इकडे आपल्या समोर उतरते. पण मला या व्यासपीठापासून एक औपचारिक भाग म्हणून सांगावं असं वाटतंय की जो कार्यक्रम गेली एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून श्रीधर पार्सेकर समारोह जो पारशामध्ये घडवून आणायचो, त्याचं मूळ, त्याची कल्पना जी होती हे कुठेतरी एकोणीसशे किंवा ऐंशीच्या दशकात महाराष्ट्रातील मोठे साहित्यिक पु ल देशपांडे यांच्यानी वास्को येथील आपले स्वर्गीय परेश जोशी यांच्यासमोर व्यक्त केली. आणि त्याच्यानंतर परेश जोशींनी हा विषय जो आहे हे आपले पारशातील त्यावेळचे तरुण किंवा जागरूक नागरिक आणि त्यांच्याबरोबर गणपत कळंगुटकर यांच्यासमोर त्यांनी जेव्हा ही व्यक्त केली तेव्हा ऐंशीच्या दशकातली साधारण दहा वर्षे लागली त्याला पूर्ण आचरणात आणायला, कारण ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्या खऱ्या अर्थात श्रीधर पार्सेकर संगीत समारोह हा पारशात घडला गेला. आणि गेली वीस वर्षे म्हणजे साधारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार.
आणि त्यांनी खूप एक मोठा काळ गाजवला, अजून खूप गाजवला असतात, पण त्यांना दुर्दैवाने त्यांचं सगळं पुढे सगळं गणित विस्कटलं. परंतु असा कलाकार होणे नाही हे मी तुम्हाला सांगतो, म्हणजे की आता जे काही मी साठ एक वर्ष वाजवतोय आणि पन्नास साठ वर्ष शिकवतोय, त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की इतके कलाकार पुष्कळ असतात, पण असा अवलिया कलाकार आतापर्यंत झाला नाही आणि होणार नाही असं मी नाही तर पु ल देशपांडे सुद्धा म्हणतात. असं थोर कलाकाराच्या आज स्मृतीमध्ये हा कार्यक्रम होतोय. मला एक मात्र असं एक या निमित्ताने तेव्हा पुस्तक काढलं, आम्ही सगळे आलो होतो, तसंच आता यांनी जे म्हटलं की आता हा महोत्सव आपण परत चालू करायला पाहिजे, तर असे महोत्सव मी आता देवाच्या दयेने माझ्या जवळजवळ पंचवीस ठिकाणी आमचे स्वरझंकारचे सगळे समारोह होत असतात, तर इथं सुद्धा तो मोठ्या प्रमाणावर आपण सहज करू शकू असं मला वाटतं. आणि इथंही सगळी एवढी छान छान मंडळी आता दीपकरावांनी आता नवीन जनरेशनमध्ये छान त्याचा पुढाकार घेतला आहे. त्यांनी मध्ये मला तो पुरस्कार दिला मला, श्रीधर पार्सेकर पुरस्कार. तेव्हा ते क्षण हे माझ्या आयुष्यातले फार इम्पॉर्टंट ठरले, कारण जाकीरभाई आले होते आणि जाकीरभाईंनी इतक्या प्रेमाने मला ते दिलं अवॉर्ड, तर ते तो मी विसरू शकणार नाही. तर तो त्यांनी आता दीपकरावांनी अशी ही सगळी आता पुढची जनरेशन हातात घेऊन छान छान काम करावं, त्याच्याकरता आम्हाला आमच्याकडनं जी काही मदत हवी आहे ती आम्ही जरूर करू. माझी अशी एक मनोगत आहे की या इथं असं मला यावेळेला वाटलं, आता आज मी त्यांचं घर पाहायला म्हणून गेलो तर आता तसं काही राहिलेलं नाही, त्यांचं घर वगैरे असं म्हणायसारखं अशी जागा की तिथे राहत होते अशी वस्तू नाही. पण मला असं वाटतं त्यांचं एखादं स्मारक एखादं छोटंसं आपण जर का उभं केलं तर इथे येणाऱ्या आणि जाणाऱ्या सगळ्यांना माहिती होईल की एवढा मोठा कलाकार जागतिक कीर्तीचा, म्हणजे त्यांच्याबरोबर ते सगळे भारतरत्न झाले. बिस्मिल्ला खान साहेब भारतरत्न झाले, तुमचे रविशंकरजी भारतरत्न झाले, तसे आमचे श्रीधर पार्सेकरही भारतरत्न झाले असते, पण त्यांना काळाने लवकर नेलं. तर त्यामुळे इथे एखादं छान स्मारक असावं की जिथं आपले लोक कोणी आलं तर त्यांना कळेल की अरे हो, एवढा मोठा कलाकार इथं होता आणि त्याचं त्याची जडणघडण इथं झालेली होती. तर तर त्याच्याकरता माझ्याकडनं जे काही सहकार्य ते आम्ही आमच्या पुण्याकडनं, आमच्या व्हायलिन अकॅडमीकडनं निश्चितच करू. आणि आमचं जे काही व्हायलिन वाजवण्याची एक शैली आहे ती आम्ही पार्सेकर शैलीत पुढे न्यायचा प्रयत्न करतोय. आज माझी सगळी मुलं इथं आलेली आहेत, इथं जवळजवळ पंधरा वीस जण असे आमच्या पुण्यामध्ये छान छान विद्यार्थी आहेत आणि खूप तयार आहेत आणि पुढच्या काळातही ते येत राहतील. आमचे चिरंजीव आहे तेजस राजस तिकडं मागं दिसत आहेत त्या फोटोमध्ये, तेही दोघं आता छान वाजवायला लागले आहेत. आमचे सिनियर स्टुडंट सगळे आहेत, आज माधवी गोखले वगैरे सगळे आले, त्यांच्या पुढाकाराने आज खरं सांगायचं तर आज सगळा कार्यक्रम आज होऊ शकला त्यांनी, कारण कोणीतरी कम्युनिकेट करायला लागतं, ते इतकं छान केलं त्यांनी, तर त्याच्या त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. की त्यांनी पारशाला आलो आणि खरं सांगायचं तर पार्सेकर हे आमच्या दृष्टीने देवा देवच आहेत असं मी म्हणतो. ज्यांना संगीताची जाण आहे त्यांना त्यांनी जर का त्याचा विचार केला तर लक्षात येईल की पार्सेकर पार्सेकरांसारखा असा आर्टिस्ट होणे नाही. म्हणजे पु ल देशपांडे जे की अतिशय त्यांनी सगळी घराणी ओळून काढली होती, असे अतिशय दिग्गज असे संगीतकार, नाटककार, ते जेव्हा सांगतात की माझ्या मनामध्ये गाण्यामध्ये जे अत्युच्च स्थान बालगंधर्वांना जे आहे तसं स्थान नाही का वाद्यसंगीतामध्ये कोणाचं असेल तर ते श्रीधर पार्सेकरांचं आहे. तर एवढी मोठी त्यांना पावती मिळाल्यानंतर आता काय सांगायचं त्यांचं. आता यांनी मगाशी उल्लेख केला की त्यांना आकाशवाणीला ती एक आपण फ्रेम भेट केली श्रीधर पार्सेकरांची पुण्याला, तो कार्यक्रम मीच ऑर्गनाईज केला होता आणि भाईंनी माझ्या मागे लागून म्हणाले की आपल्याला ते करायचं आहे करायचं आहे, तो तू घडवून आणणार. आणि त्यांचं अतिशय पार्सेकरांवर प्रेम होतं आणि पार्सेकर इतका अवलिया कलाकार होते. आणि आमचं व्हायलिनचं दुर्दैव असं मी नेहमी म्हणतो की पार्सेकर अवघ्या चव्वेचाळीस वर्षी एवढं मोठं काम करून परलोकी गेले, पुढच्या पुढच्या प्रवासाला गेले. ते चव्वेचाळीस वय हे काय वय असू शकतं का? काही म्हणजे ते सगळं गड गडबडीत काम झालं ते. जर का आज पार्सेकर असते तर तुम्हाला सांगतो व्हायलिन हे आता म्हणजे फार वरच्या पराकोटीला असं ते हायेस्ट पीकला, जसे रविशंकरांनी सितारला नेलेलं आहे किंवा बिस्मिल्ला खान साहेबांनी तुमच्या सराईला नेला नाही, तसं व्हायलिन हे पार्सेकरांनी त्या लेवलला नेऊन ठेवलं असतं. असे अतिशय म्हणजे त्यांचं वादन जेव्हा आम्ही ऐकतो अजूनही अंगावर शार येतो. माझं ऐकून व्हायलिन ऐकून जर कोणी मला पार्सेकरांची आठवण झाली तर माझा सगळ्यात आनंद तो होतो, कारण सगळ्यात माझा एक मोठा सन्मान आहे असं मला वाटतं. जगभरात मी कार्यक्रम वाजवले, परंतु अजूनही त्यांच्या हातातली जी मजा आहे ती अजून हातात येण्याकरता खूप धडपड करायला लागते आणि तो वारसा आम्ही पुढं चालवायचा निश्चितच प्रयत्न केलेला आहे. आमचे जवळजवळ साठ एक वर्ष आमचं पुण्यामध्ये हे आम्ही पार्सेकरांची पुण्यतिथी करतो. पार्सेकरांवर एक अतिशय सुंदर पुस्तक आम्ही केले की त्याच्यामध्ये ते सुंदर सुंदर फोटो आहेत आणि ते मी पारशाला येऊन इथं पब्लिश केलं होतं आणि त्या मुद्दाहून मी घेऊन आलेलो आहे. त्याच्यात परत आपण प्रती काढून आपण इथं ठेवणार आहोत. तर ते नवीन जनरेशनने जरूर दीपक मुजुमदार तुम्ही तुम्ही सगळ्यांनी त्यांना पुढे चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवा की पारसे आम्ही आज इथं एवढ्या विद्यार्थ्यांना मी आशीर्वादाकरता घेऊन आलेलो आहे की या भूमीमध्ये पारसेमध्ये एवढा मोठा महान कलाकार झाला, एवढा मोठा व्हायलिन वादक झाला, तिथं जाऊन या, म्हणजे तुम्हाला काहीतरी त्यांच्या आशीर्वादाने आयुष्यात तुम्ही चांगले व्हायलिन वादक व्हाल. अतिशय मोठा म्हणजे मी तुम्हाला सांगतो, बिस्मिल्ला खान साहेब हे त्यांना इतके प्रेम करायचे त्यांच्या वादनावर. एकदा म्हणजे त्यांचं पार्सेकरांचं म्हणजे समजा ते बिस्मिल्ला खान साहेबांचं डोळ्यासमोर आले तर त्यांच्यासारखं वादन त्यांच्या हातात नाही यायचे. म्हणजे बिस्मिल्ला खान साहेबांनी सगळ्या जागा ते काढायचे आणि त्यांनाही आमचं बंधुत्वाचं नातं होतं. नंतर पंडित रविशंकर, पंडित रविशंकरांनी त्यांच्याबरोबर अनेक मुलांमध्ये कार्यक्रम केले आणि
दीपकला की हे हा दीपक पुढे तुला न्यायचा आहे, कारण हा दीपक कोणीतरी पुढे न्यायचा आहे. कारण श्रीधर पार्सेकरांची एक उज्ज्वल परंपरा टिकवण्याचं काम पुण्यात घडत आहे, पूर्वी नागपुरात घडत होतं आणि हेच काम गोव्यात घडण्याची खूप आवश्यकता आहे. अतुल कुमार उपाध्ये हे सातत्यानं हे व्हायोलिन जिवंत ठेवण्याचं काम करत आहे, त्यासाठी त्यांना एकदा टाळ्या द्या. कारण आता या आमच्या भाषणानंतर या रंगमंचावर जी सोळा सतरा विद्यार्थी त्यांचे व्हायोलिन वादन करतील, अतिशय अभूतपूर्व असा कार्यक्रम आपल्यासमोर सादर करणार आहोत. पण जाता जाता मी एकच सांगेन, एक हे ही जे श्रीधर पार्सेकर संगीत समारोह आहे, या संगीत समारोह एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून मी पण या लोकांबरोबर होतो. आम्ही प्रसिद्धी प्रसिद्धीच्या समितीमध्ये होतो, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते वीस वर्ष होतो आणि त्यामुळं या संगीत समारोहाकडे कुठंतरी जोडलो गेलो. आणि तो मग श्रीधर पार्सेकर संगीत संमेलन हे माझंच आहे ही भावना माझ्यामध्ये आहे आणि त्यासाठी गणपत कळंगुटकर, आनंद पाळणी, दिना आणि प्रकाश यांच्यासाठी एकदा टाळ्या झाल्याच पाहिजे, कारण या लोकांनी सुरुवात केली म्हणून आज आपण आज सव्वीसवे वर्ष हे सव्वीसवं संगीत संमेलन झालं असतं, पण काही हरकत नाही. मी दीपक कळंगुटकर यांना विनंती करतो की जो मनोदय आपण व्यक्त केला तो मनोदय पुढे नेण्यासाठी आमची आपल्याला सतत सहकार्य लाभेल एवढं सांगून पुढील कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा.
संमेलन सुरू होत आहे ती खऱ्या अर्थानं पंडित श्रीधर पार्सेकर यांची संजीवन समाधी आहे असं मला वाटतं. कारण या संमेलनातून कुठल्या तरी एका मैफिलीमध्ये व्हायलिनचे स्वर आपल्या कानावर पडतील आणि त्यातून त्यांचं सतत आपल्याला स्मरण होईल. एक प्रसंग मला आठवतो की आपल्या देशातील एक मोठे संत, त्यांच्याकडे एक शिकलेला माणूस गेला आणि म्हणाला की ही जी जुनी माणसं आहेत ना, जी गेलेली आहेत, जी मागे गेली त्यांचं आता आपण स्मरण कशाला करायचं, असा प्रश्न विचारला. तेव्हा त्यांनी त्यांना दिलेलं उत्तर त्यांच्यासाठी आणि आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. त्यांनी काय म्हटलं की तुम्हाला खरंच वाटतं का की ते नाहीत, ते गेले, ते नाहीत, असं तुम्हाला खरंच वाटतं का? तर खरी स्थिती अशी आहे की ते नसून आज असल्यासारखे आहेत. हा पहिला भाग झाला. आणि दुसरा भाग आपल्यासाठी, ते नसून असल्यासारखे आहेत आणि तुम्ही असून नसल्यासारखे आहात. तेव्हा पंडित श्रीधर पार्सेकर आज नाहीत, पण त्यांचं हे जे पुस्तक आहे, त्यांच्या व्हायलिनच्या ज्या रेकॉर्ड्स आहेत ज्या उपलब्ध आहेत, ती त्यांची जिवंत समाधी आहे. आणि आज आपण सुद्धा हा जो समारोह करतो अद्भुत आहे. मी आलो त्या ठिकाणी सतरा अठरा कलाकार या ठिकाणी बसलेले होते. याच्यापेक्षा वेगळी आणखी आदरांजली मोठी कुठली असू शकते. तेव्हा मी अभिनंदन करतो हा असा कार्यक्रम आयोजित केल्याचं. आणि एक दोन तीन माझ्या मनामध्ये विचार येत आहेत की आपण या मोठ्या कलाकाराचं स्मरण करतो तेव्हा स्मरण करताना लक्षात काय ठेवायचं आणि विसरून काय जायचं, कारण अलीकडे जे विसरून जायचं पार्सेकरांच्या बाबतीत त्याचं स्मरण जास्त करत असतात. तेव्हा पुस्तकामध्ये सुद्धा मी या निमित्तानं काही चाळली पुस्तकं, तेव्हा त्यांच्या सुराबद्दल खूप चर्चा ऐकू येते. स्वर जे आहेत व्हायलिनचे त्याच्यावर फार बोललं जात नाही आणि मला ते फार महत्वाचं वाटतं. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या गोवा ही कलावंतांची भूमी आहे. पंडित पार्सेकरांचं साक्षात जीवन, मोठा कलाकार व्हायचं असेल तर तुम्हाला काय करू नये ते सोडा, काय केलं पाहिजे तेवढं त्यांच्या जीवनामध्ये आहे. पहिली गोष्ट, व्हायलिनचं त्यांचं प्रेमात पडणं जे आहे ते एका ख्रिश्चन व्यक्तीच्या, त्या चर्चमध्ये जाणाऱ्या व्यक्तीचं व्हायलिन ऐकलं आणि तिथं ते अक्षरशः त्याच्यामध्ये प्रेमात पडले.
जगामध्ये जी जे वादक कुठल्याही वाद्यामध्ये काहीतरी अद्भुत अशा प्रकारचं काम करतात ना, तेव्हा तुम्ही त्यांचं जीवन तपासून बघा, कुठेतरी त्या वाद्याशी त्यांचं असलेलं जे अतूट महत्वाचं नातं आहे ते कुठेतरी असतं. आणि त्यामुळे व्हायोलिन हा त्यांचा श्वास होता, व्हायोलिन हा त्यांच्या जीवनाचा ध्यास होता. आणि त्यामुळे मला आठवतं की मध्यंतरी पंडित उस्ताद झाकीर हुसेन खां एका उद्योगपतीच्या त्या लग्नाच्या समारंभाच्या निमित्तानं बोटीवर एक कार्यक्रम होता. तो कार्यक्रम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तबला वाजवणारा एक तरुण जो होता तो आपला तबला घेऊन उस्ताद झाकीर हुसेनकडे यांच्याकडे आला आणि म्हणाला की मला सर, मला तुमचा ऑटोग्राफ द्या. तो मला कहा? तर त्यानं असा तबला पुढे केला आणि त्या तबल्याच्या यहाँ असं म्हणून त्याने तो मार्कर केला. तेव्हा झाकीर हुसेन जे काय म्हणाले ना, ते वाद्यावरची श्रद्धा, विश्वास, प्रेम आणि आदर काय असतो ते त्यांच्या वाक्यामध्ये दिसून येतं. ते म्हणाले, आप पागल हो गए क्या? ये तो साक्षात सर माँ सरस्वती है. हा जो तबला आहे ते साक्षात माँ सरस्वती आहे. आपण जे वाद्य वाजवतो ते वाद्य म्हणजे साक्षात सरस्वती आहे असं ज्यावेळी वाटतं त्यावेळी वाद्यावर प्रेम निर्माण होतं, त्यातून ध्यास निर्माण होतो आणि त्यातून एखादा पंडित श्रीधर पार्सेकर याच्यासारखा कलाकार निर्माण होतो. त्यांच्या जीवनामध्ये इतके अनेक पैलू आहेत की ज्याच्यावर चिंतन ज्याला कलाकार चांगलं व्हायचं आहे त्यानं केलं पाहिजे. अद्भुत गोष्ट म्हणजे आपल्याला असं वाटतं की गुरु करतात, परंतु आमच्या अध्यात्मामध्ये असं म्हटलं की गुरु करता येत नाही, गुरु होतो, तो अनुग्रह देतो. आपण तो पुस्तकातला त्यांचा प्रसंग वाचून बघा की मुंबईला पंडित गजानन जोशी यांच्याकडे ज्यावेळी ते गेले तेव्हा ते म्हणाले, पोरगेलेच होते, तुला काय येतं? मी पेटी वाजवतो. मला वाजवून दाखव. तेव्हा पेटी वाजवले, त्याचं वर्णन असं केलेलं आहे जाणत्या लोकांनी दोन तीन पुस्तकामध्ये की फुलपाखरू जसं भिरभिरतं ना फुलावर, तसंच हार्मोनियमवर संवादिनीवर त्यांची बोटं अशी भिरभिरत होती. ते बघून त्यांचे गुरु जे गजानन पंडित गजाननराव जोशी, ते तबला वाजवणार, ज्याला आपल्याला अनुग्रह द्यायचा आहे त्याची संवादिनी वाजताना ते स्वतः तबला वाजवायला बसले. याच्यापेक्षा गुरुचा अनुग्रह आणखी वेगळा कुठला मोठा असू शकतो. एक एक त्यांच्या जीवनातला प्रसंग आहे आणि तिथून साक्षात त्यांनी त्या वाद्याला वाहून घेतलं. दुसरं, चांगला कलाकार जो असतो तो इतरांपेक्षा, म्हणजे अद्भुत मोठे कलाकार जे असतात इतरांपेक्षा काहीतरी वेगळे पण त्यांच्याकडे असतं. म्हणजे त्यांच्या काळामध्ये आधी झालेले अनेक कलाकार आपल्याला व्हायोलिनचे दिसतात, पण जाणत्या लोकांनी पुलंपासून अनेकांनी जे त्यांच्याबद्दल, त्यांच्या व्हायोलिनबद्दल जे मत व्यक्त केलेलं आहे ते असं की अनेक कलाकार असतात त्यांना शास्त्र आणि व्याकरण खूप चांगलं माहिती असतं, शास्त्र आणि व्याकरण ही एक बाजू असते आणि अंतःकरण ही दुसरी बाजू असते. अंतःकरण भाव. पंडित श्रीधर पार्सेकर यांच्या व्हायलिनचं वेगळेपण काय असं सांगताना त्यांच्या व्हायलिनमधून हृदयाला स्पर्श करण्याची श्रोत्यांची जी शक्ती होती ती खूप महत्वाची होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाजवत असताना आपल्या गुरुने जे काही शिकवले आहे ते वाजवत असताना कल्पनांची भिरभिरती पाखरं मनामध्ये फुलावीत आणि नवनवीन जागा सुचाव्यात. बोरकरांच्याच एका कवितेमध्ये आहे की हिरवळा आणि पाणी तेथे स्फुरती मजला गाणी, निळी तुनी पाखरे पांढरी किलकिलतात थव्याने. जसं ते निळीतून कल्पनांची पांढरं जशी पाखर भिरभिरत असतात तसं वाजवताना नवनवीन जागा त्यांना सुचत असत, असं जाणत्या कलाकारांनी ज्यांचं त्यांचं ऐकलेलं आहे ते आहे. दुसरी गोष्ट, अशा प्रकारचे अद्भुत कलाकार असतात ते सातत्यानं नवनवीन प्रयोग करत असतात. न कुमार गंधर्व एकदा फार चांगलं म्हणाले की तुम्हाला असं वाटतं का की राग असा आपल्यासमोर उभा असतो आणि आयुष्यभर गुरुने शिकवलंय तसंच त्या रागाकडे बघायचं, तर रागाकडे समोरून बघता येतं, डावीकडून बघता येतं, उजवीकडून बघता येतं. आणि मी दर माझ्या मैफिलीमध्ये रागाकडे असं बघायचो. मला असं वाटतं की पंडित श्रीधर पार्सेकर यांचं जे व्हायलिन वादन होतं ते रागाकडे अशा वेगवेगळ्या अँगल्समधून बघणं आणि ते वाजवणं, किती प्रयोग त्यांनी केले. चांगल्या कलाकाराचं महत्वाचं हे मी अशासाठी म्हणतोय की इथं अनेक तरुण कलाकार जर बसलेले असतील तर नुसता पुण्यतिथी दिन आणि स्मृती दिन न होता त्या स्मृतीला या व्यक्तिमत्वाचं चरित्र अभ्यासताना चारित्र्य आणि गुण कुठले अभ्यासणार आहोत, तर त्याच्यामध्ये नवनवीन कल्पना, न ज्याला आपण भाव सौंदर्य त्याच्यामध्ये असणार, आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे त्यांनी व्हायलिनवर केलेले प्रयोग. पुस्तकामध्ये खूप चांगले प्रसंग लिहिलेले आहेत की चार तारामध्ये सातत्य तुम्हाला सनई याच्यासारखं सितारसारखं राखता येत नाही म्हणून तर्फा लावण्याचा प्रयोग त्यांनी करून बघितला. त्यानंतर पाचवी तार मंद्र सप्तकातले राग लावण्यासाठी करण्याचा प्रयोग नंतर त्यांनी सोडून दिले. पण सातत्यानं मला ह्या वाद्याला आणखी काहीतरी नवं देणं नक्षत्राचं दिलं पाहिजे म्हणून त्यासाठी त्यांनी केलेले प्रयोग हे मला खूप महत्वाचे वाटतात. दुसरे वाद्य कलाकार जे असतात त्यांना अनेकदा साथही करावी लागते. त्यांचं किंबहुना जे व्हायलिनवरचं पुस्तक आहे ते साथ कशी करावी किंवा व्हायलिन कसं वाजवावं हे सांगण्यासाठीच आहे. त्यांचं एक वाक्य मला खूप आवडतं, आवडतं, कारण गायकाचे साथ करणारे जे व्हायलिन वादक किंवा इतर असतात त्यांनी असं म्हटलंय की साथ करणारा व्हायलिन वादक हा गायकाच्या छायेसारखी त्यांनी त्याला सोबत केली पाहिजे, असं ते वाक्य आहे. हे खूप मला खूप महत्वाचं वाटतं. गायकाच्या छायेसारखी त्याला सतत सोबत करणं. मी एकदा आमच्या म्हापशाच्या लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये अतिशय प्रसिद्ध अशा कीर्तनकारांचं लोक त्यांचं गाणंच ऐकायला येत असत, तेव्हा ते त्या दिवशी म्हणाले, आज हे जे आहे ना, याला म्हणतात साथी आणि साथ, आणि काल जी होती ते म्हणाले साडेसाती. तेव्हा अनेकदा वादक जे असतात ते साथ न करता साडेसातीच होतात. तेव्हा पंडित श्रीधर पार्सेकर यांनी गायक वादक कलाकारांना साथ कशी करावी अप्रतिम गेलेलं आहे. मी काही इथं भाषण करण्यासाठी आलेलो नाही, परंतु मी नेहमी अशा प्रकारच्या कार्यक्रमात गेल्यानंतर नुसतं त्यांच्या चरित्रातल्या प्रसंगापेक्षा आपण त्यांना आज इथं जमलेले गोव्यातील जे कलाकार आहेत त्यांना काही घेता येण्यासारखं आहे का, तर हे सांगितलं. मला जर विचारलं की या मोठ्या कलाकारांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय, तर ते जन्माला यावे लागतं. लता मंगेशकर जन्माला यावे लागते, रविशंकर जन्माला यावे लागतात, कारण त्यांचं गाणं, तसे पंडित श्रीधर पार्सेकर जन्माला येतात, कारण त्यांचं गाणं हे माणसाचं गाणं नसतं, त्यांचं वादन हे माणसाचं नसतं, ते ईश्वरी साक्षात्काराचं संगीत असतं, ईश्वरी साक्षात्काराचं संगीत असतं. आणि म्हणून आज उपाध्यांना असं वाटतं की मी परत परत इथं आलं पाहिजे, मी त्यांच्या भूमीचा कणाचं जे टिळा जो आहे माझ्या कपाळाला लावले पाहिजे का, कारण त्या व्हायोलिन वादनातून असं काही एक संजीवन अशा प्रकारचं संचित आपल्यासमोर ठेवलेलं आहे की जे पुढे नेणं आपल्याला आवश्यक असं वाटतं. आणि आपलं भारतीय संगीत किंबहुना मगाशी गणपत पार्सेकर घरामध्ये आध्यात्मिक साधना होती, त्यांचे वडील हे कीर्तनकार होते, त्यांची आई ही हरिभक्त होती. आणि तुम्ही त्यांचं बाह्य व्यक्तिमत्व जाऊ नका, त्यांचं संगीत ही एक आध्यात्मिक साधना होती. आणि भारतीय संगीत ही आध्यात्मिक साधनाच आहे असं आपल्या पूर्वजांनी म्हटलेलं आहे. म्हणजे आपले नुसते सारेगम पदनिसा हे सूर नाही, ते डार्विनच्या उत्क्रांतीसारखी अशी पावलं आहेत. म्हणजे सा म्हणजे सागर, रे म्हणजे रेती, ग म्हणजे गगन, म म्हणजे माणूस, प म्हणजे त्याचा पराक्रम, ध म्हणजे धर्म आणि नी म्हणजे निर्वाण. तर हा माणूस जे व्हायोलिन वाजवत होता ते पाण्यापासून निर्वाणापर्यंत जाणाऱ्या ज्या ईश्वराकडे जाणाऱ्या ज्या पायऱ्या होत्या ते एक एक चढून जात होता. अशा प्रकारचं अद्भुत संगीत या माणसाने निर्माण केलं. अनेक जणांनी पुस्तकामध्ये त्यांच्या सुरापानाबद्दल उल्लेख लिहिलेला आहे. मला स्वतःला ते सगळं वाचताना आणि एका लेखकाने कुठेतरी उल्लेख केलेला आहे की अशा प्रकारचा थोर कलाकार त्याच्यामध्ये सगळं आयुष्य संपवतो, तर कुठेतरी एखादं हृदयात आत जपून ठेवलेलं जे दुःख आहे ते या माणसाच्या जीवनामध्ये असावं. आणि म्हणून मी हे सगळं चरित्र जेव्हा वाचतो ना, तेव्हा मराठीतले एक थोर कवी मनमोहन यांच्या दोन ओळी मला आठवतात. त्या ओळी अशा आहेत की एका कवीची मरणयात्रा चाललेली होती, त्या ह्याच्याकडे बघून तो कवी असं म्हणतो की शव हे कवीचे जाळू नका हो, जन्मभरी तो जळतच होता.
शव हे कधीचे जाळू नका हो, जन्म जरी तो जळतचे होता, फुले तयावर उधळू नका हो, जन्मभरी तो फुलतचे होता. मला या पंडित श्रीधर पार्सेकरांचं जीवन साक्षात एका बाजूला जळत राहणं, पण हे जळत असताना इतरांना आपल्या ओळीतून व्हायलिनची फुलं सतत त्यांच्यावर वर्षाव, त्यांच्या उंचीमध्ये देत राहावं, अशा प्रकारचं जीवन होतं. मगाशी मी इथं जरा लवकर आलो आणि बघत होतो तो बोर्ड, आणि त्याच्यामध्ये व्हायलिन हा शब्द मी बराच वेळ बघत राहिलो, आणि व्हायलिन आणि इकडे पंडित श्रीधर पार्सेकर यांचा यांची प्रतिमा, आणि मला वाटलं की हा एक मोठा संदेश आहे. आपल्या गोव्यातले जे तरुण व्हायलिन वादक असतील त्यांनी व्हायलिन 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 म्हणजे रामकृष्ण परमहंसाने एकाने प्रश्न विचारला की तुमची गीता आम्हाला कळत नाही, काय करू? तर म्हणाले गीता गीता म्हणत राहा म्हणजे गीता कळेल. मग कसं कळेल? म्हणा म्हणाले. ते गीता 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 म्हणताना तागी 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 म्हणजे त्याग. मला गीतेचं सार हे आहे. तसं व्हायलिन व्हायलिन म्हणताना माझ्या डोळ्यासमोर राहतं ते व्ही जरा बाजूला काढतो, आय जरा बाजूला काढतो, आणि ओ ओ म्हणजे ओम आणि ओ म्हणजे होम, आपलं खरं होम. आणि त्याच्यानंतर शब्द आहे तो लीन, लीन, त्याच्यामध्ये लीन होणं. आणि त्याच्याही पुढे दोन अक्षर आहेत इन, आतमध्ये उतरणं. ज्या कलाकारांना आतमध्ये खोल खोल उतरता येतं तेव्हा त्यांच्या संगीताला तो जो खरा ओम आहे ना त्याचा स्पर्श होतो आणि मग ते संगीत हे संजीवन होऊन जातं, अमर होऊन जातं. पंडित श्रीधर पार्सेकरांनी अशा प्रकारचं एक अमर संगीत कमी वर्षांच्या आयुष्यात आपल्याबद्दल ठेवलं, याबद्दल आपण सगळे त्यांचे ऋणी आहोत. त्यांची प्रतिमा, त्यांचे फोटो, त्यांची पुस्तकं, त्यांच्या जुन्या रेकॉर्ड ज्या उपलब्ध आहेत त्या, अशा प्रकारचं काही असेल तर. आणि जर उपाध्ये सरांना असं वाटलं की या पुस्तकाबरोबर आणखी काही गोळा करून एक चांगलं चरित्र निर्माण व्हावं तर गोवा सरकारची गोवा मराठी अकादमी जी आहे तिचा मी सध्या अध्यक्ष आहे, आम्ही त्याला सहाय्य करण्यासाठी नेहमी तत्पर राहू. पुन्हा एकदा त्यांच्या स्मृतींना वंदन करतो आणि अनेकदा अशा प्रकारचं टचिंग काही व्यक्तिमत्व दिसलं की मला माझ्या कवितेच्या चार ओळी आठवतात. माझं आणि त्यांचं नातं काय त्यांच्या व्हायलिनचं, त्या चार ओळी म्हणतो आणि मी थांबतो. अनेकांनी ते ऐकलेलं आहे. त्या ओळी अशा आहेत की तसं मलाही असतं एक नाव, रेशन कार्डात चुरगळलेलं नाव, मलाही असतो एक पत्ता, पोस्ट हरवलेला पत्ता, आणि एक तुझाच असतो अस्पष्ट श्वास, एक तुझाच असतो अस्पष्ट श्वास, ज्यात कधी कधी मला होतो मी जिवंत असल्याचा भास.